जोक्स विनोद व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
बाई, हे TV कितीचा आहे? TVवाला, 55,000 रुपयाचा. बाई, अरे तर फार महाग आहे. असं तर काय खास आहे या TVमध्ये? TVवाला, हे लाईट गेल्यावर ऑटोमॅटिक बंद होऊन जातं. बाई, हो तर पॅक करा मग. भेदभाव करण्याची पण लिमिट असते राव. क्रीम पावडरच्या जाहिरातीसाठी मुलींना घेता आणि खाज खुजलीच्या जाहिरातीसाठी पोरांना घेता. संताला प्राणीसंग्रहालयात नोकरी मिळाली. पहिल्याच दिवशी घरी जाताना त्यानं वाघाच्या पिंजऱ्याला टाळा लावला नाही. दुसऱ्या दिवशी अधिकाऱ्यानं त्याला जाब विचारला, तू काल वाघाच्या पिंजऱ्याला टाळा का लावला नाही? संता, काय गरज आहे, एवढ्या खतरनाक प्राण्याला कोण चोरून नेणार? पहिल्या शिट्टीत स्त्रीचे लक्ष वेधून घेणे आणि तिसऱ्या शिट्टीत तिला जवळ येण्यास भाग पाडणे हे फक्त कुकरलाच जमते बरं का, बाकी सगळी अंधश्रद्धा आहे. किराणा दुकानाबाहेर लाल मुंग्या होतात. दुकानदार चिडून त्या माराव्या म्हणून त्यांच्यावर हळद टाकतो. मुंग्या कशाबशा वारुळात जातात. इतर मुंग्या त्यांना विचारतात, काय झालं? त्या मुंग्यांचं उत्तर, बाई बाहेर फिरता फिरता आम्ही सगळे जेजुरीला कधी पोचलो ते कळलंच नाही बघ. कामवाली गंगू रागारागात मालकिनीला म्हणाली, मॅडम तुमची ही साडी परत घ्या. मॅडम, अरे पण का? गंगू, मग काय, ही साडी नेसली की साहेबांना वाटतं तुम्हीच आहात, ते लक्ष पण देत नाहीत. आणि माळ्याला पण वाटतं तुम्हीच आहात, तर तो येता जाता चावटपणा करतो. एकदा शाळेत बाई नवीन आलेली असते. ती मुलांना विचारते की तुमचं नाव आणि छंद सांगा. एक मुलगा, माझं नाव गण्या, मला चंद्राला पाहायला आवडतं. दुसरा मुलगा, माझं नाव राजू, मला पण चंद्राला पाहायला आवडतं. तिसरा मुलगा, माझं नाव किरण आणि मला पण चंद्राला पाहायला आवडतं. सगळ्यांची नावं वेगळी पण छंद एक. बाई आश्चर्यचकित होते. आता मुलींनी नावं सांगा. मुलगी, माझं नाव चंद्रा. लग्न झालेल्या मंडळींचं आयुष्य काश्मीरसारखं असतं, रमणीय आणि सुंदर, पण दहशत कायम. त्या दिवशी आकाशात उडणारे पक्षीही जागीच थबकले, जेव्हा माझी बायको मला म्हणाली की अहो ऐका ना, तुम्ही कारमध्ये जी AC लावले तिचं बिल घरी येतं की आपल्या दुकानात? शिक्षक बंडू, हसता हसता रडण्याचं एखादं उदाहरण सांग. बंडू, माझा मोठा भाऊ स्टूलवर उभा राहून पंखा स्वच्छ करत होता. पाय निसटून तो खाली पडला. तेव्हा मी खूप हसलो. तसा त्याने मला जोरदार धपाटा मारला. तेव्हा मी रडायला लागलो. आलिया भट्ट और वरुण धवन रास्ते पर जा रहे थे. उन्हें 1000 का नोट मिला. आलिया, अब हमें क्या करना चाहिए? वरुण, हम 50-50 रख लेंगे. आलिया, और बाकी के 900 का क्या करेंगे? नवऱ्याला जेवताना केस सापडला. चपातीचा तुकडा भाजीसोबत तोंडात टाकताच केस आढळून आल्याने नवरा प्रचंड वैतागला. तरीही त्याने राग गिळला. नवरा, डार्लिंग, स्वीटहार्ट, तुझ्या केसांची छान काळजी घेत जा. बायको लाजत, तुम्ही पण ना. नवरा संतापून, जास्त लाजू नको. पुन्हा केस सापडला ना तर शपथ घेऊन सांगतो, सवत घेऊन येईन मी. झंप्या, तुला माहीत असूनही की तिचा बिहारी बॉयफ्रेंड आहे, तरीही तू तिला का प्रपोज केलंस? गंप्या, अरे मराठी सळसळतं रक्त आहे या युवकांचं. एखाद्या रिकाम्या खुर्चीवर तर कोणीही बसलं, पण बसलेल्या माणसाला दम देऊन उठवण्यात वेगळीच मजा आहे. मी तुमच्या आयुष्यात येण्याआधी तुमचं कोणाशी अफेअर होतं का? यावेळी नवरा काय उत्तर देतो हे महत्त्वाचं नसतं, तो त्याच्या श्वासावर किती नियंत्रण ठेवतो हे महत्त्वाचं असतं. कारण बायको त्याचं उत्तर नव्हे, हृदयाचे ठोके ऐकत असते. स्मिता, वजन कसे कमी करू? डॉक्टर, मान डावीकडे उजवीकडे डावीकडे फिरवायची. स्मिता, कधी? ठराविक वेळ. डॉक्टर, कोणी खायला विचारल्यावर. शेजारी भांडणाचा आवाज ऐकून बंडोपंत तिकडे डोकावले. कोचवर दोन माणसं बसली होती. काय झालं? बंडोपंतांनी विचारलं. तो म्हणाला, आम्ही जनगणना अधिकारी आहोत. आम्ही फक्त विचारलं की कुटुंब प्रमुख कोण आहे. एक माणूस हेलिकॉप्टर उडवायला शिकत होता. 500 फूटवर उडता उडता हेलिकॉप्टर अचानक खाली पडलं. शिक्षकाने विचारले, काय झालं? उत्तर मिळालं, काही नाही. वरती गेल्यावर मला थंडी वाजायला लागली म्हणून मी पंखा बंद केला. सासूबाई नवऱ्या मुलाला विचारतात, वऱ्हाडी मंडळी एवढे आनंदात वेड्यासारखी का नाचू लागलेत? नवरदेव, कारण त्यांना सांगितले आहे की हुंड्याच्या पैशातून सगळ्यांची उधारी देण्यात येईल.
एक पोलीस क्राईम ब्रँचमध्ये फोन करतो. क्राईम ब्रँच, हां बोला. पोलीस, साहेब मी ढापणे शिपाई बोलतोय. एक खून झालाय इथे. एका बाईने तिच्या नवऱ्याला पुसलेल्या फरशीवर पाय ठेवला म्हणून गोळी घातली. क्राईम ब्रँच, मग तुम्ही तिला अटक का केली नाही? पोलीस, नाही साहेब, फरशी अजून वाळली नाही. सुंदर मुलगी कॉलेजमध्ये दिसली की सगळं कॉलेज कसं विधानसभेसारखं वाटतं आणि ती मुलांकडे पाहून हसली की त्याला बिनविरोध आमदार झाल्यासारखं वाटतं. एकदा का ती लग्नाला हो म्हणाली की मुख्यमंत्री झाल्यासारखं वाटतं आणि लग्नाला एक वर्ष झालं की मग घोटाळा केल्यासारखं वाटतं. बंड्याचे वडील सांगत असतात, कितीही झाले तरी मुलांपेक्षा बापच जास्त हुशार असतो. बंड्या, अच्छा मग मला सांगा बरं, फोनचा शोध कुणी लावला? बंड्याचे वडील, ग्रॅहम बेलने. बंड्या, मग त्याच्या बापाने का नाही लावला? बंड्याचे वडील सांगत असतात, कितीही झाले तरी मुलापेक्षा बापच हुशार असतो. बायको, अहो शेजारच्या जोशांच्या मुलीने गणितात 99% मिळवलीत. नवरा, अरे वा, मग उरलेला एक मार्क कुठे गेला? बायको, तो मार्क आपल्या पप्पू घेऊन आलाय. मुली 300 रुपयाची चप्पल खरेदी करून येतात आणि सगळ्या घरात नाचत सुटतात, मी शॉपिंग करून आले, मी शॉपिंग करून आले. आणि मुले हॉटेलात 3000ची पार्टी करून येतात आणि तरीही घरी आल्यावर गुपचूप झोपी जातात. यालाच म्हणतात साधी राहणी उच्च विचारसरणी. पहिला गाढव, माझा मालक मला जाम मारतो रे. दुसरा गाढव, मग निघून जात का नाहीस तू? पहिला गाढव, खरं तर कधी कधी वाटतं असं, पण माझ्या मालकाची मुलगी आहे ना, खूप सॉलिड आहे यार. तिने कधी काही चूक केली की मालक बोलतो, नीट वागली नाहीस तर या गाढवाशी तुझं लग्न लावून देईल. या आशेवर मी अजून आहे इथे. चाळीसी झाली आता, रात्रीचे मित्र कमी करा आणि पहाटेचे मित्र वाढवा, असाच मेसेज आला. काहीही पाठवतात लोक. पहाटेपासून बसायचे म्हणजे जरा अतिच होतं नाही का?